टाकलं तर जवळपास पाव किलो आरामात येतोय.
हा हा हा
विचार करू शकता तुम्ही, एवढ्याच भागामध्ये 50 एक किलो, टोटल बघाल तर 500 ते 1000 किलो माझा अझोला आहे.
500 ते 1000 किलो, 500 रुपयाने आता 1000 किलोचे लावा तुम्हीच गणित लावा.
500 ते 1000 किलो आरामात होत आहे. मी बाहेर कुरिअर करतो तेव्हा मी असा पाठवतो.
हा हा
हा मातीवरचा पाठवल्याने काय होतं की हा पाणी सोडत नाही आणि तो 4 दिवस 4 दिवस पर्यंत तो खूप चांगला.
हा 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 खराब होत नाही, सडत नाही. पण ही खूप या जागा सरांनी तुम्हाला दाखवली ना सर, ती दाखवली आपल्या चॅनलने. मित्रांनो
तुमच्या बेड मधला अझोला बघताय, त्या अजोल्यामध्ये आणि ह्या अजोल्यामध्ये तुम्हाला जमीन आसमानाचा फरक दिसतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहतो, शेतीविषयक असते, कुक्कुटपालन असतंय, शेळीपालन असतंय, अनेक आपण बघितले, फूड ब्लॉगिंग असन. आज एक थोडा आगळा वेगळा व्हिडिओ मित्रांनो. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं, एक तलाव असल्यासारखं तुम्हाला दिसतंय, तलावामध्ये पाणी दिसतंय आणि त्यामध्ये जर तुम्ही बघितलं वरती तुम्हाला असं हिरवं जे तरंगताना दिसत आहे, असं वरती तरंगतंय, तर ते आहे अझोला. तर मित्रांनो, आपण आजोलाची बेड शेती बघितली, जसं की आजोलाचे अशा हौदासारखे बनवलेले असतात, त्यामध्ये अझोला म्हणजे तयार करतात, जे की आपल्या गावरान कुक्कुटपालनामध्ये त्याचा वापर होतो. तर मित्रांनो, हे जे तुम्ही तलाव बघितलंय, पूर्णपणे एवढं मोठं तलाव आहे आणि हे सगळं वर जे तरंगतंय ते अझोला आहे. तर हे कुठं आहे मित्रांनो? तर हे आहे पालघर जिल्ह्यामध्ये विक्रमगड तालुका केवगाव. आणि हे नाव जर घेतलं तर यामध्ये येतं उमेश पाटील सरांचं नाव गावरान कोंबडी पालनामध्ये, आणि त्यांच्याच फार्मच्या जवळचा हा तलाव आहे आणि ह्या अझोला शेती जी आहे ती त्यांची आहे. त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया, कशा प्रकारे एवढ्या मोठ्या मोठ्या तलावामध्ये एवढी त्यांनी शेती केली. तर चला, तर नमस्कार सर, प्रथमतः स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती.
नमस्कार. प्रथमतः स्वागत आहे आपलं आपल्या
आपला परिचय सांगा.
माझं नाव उमेश पाटील आहे. आपलं विक्रमगड पालघर जिल्हा जो आहे त्या ठिकाणी आपलं केव गाव हे आहे, त्या ठिकाणी आपला हा फार्म आहे.
बर सर, आता तुमचं गावरान कुक्कुटपालनचं फार्म आहे ते तर आहेच पहिल्यापासून, पण मला अजून एक युनिक तुमचा हे तलावामध्ये अझोला तुम्ही सोडलेला आहे, हे एकदम भन्नाट आयडिया कशी सुटली सर तुम्हाला?
हम्म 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 आता कसं आहे, गावरान कोंबडी सांगितली की येणारा खर्च म्हणजे तो खाद्याचा, आणि खाद्य खर्च कसा कमी करायचा, तर हे म्हणजे ऑप्शन आपल्याकडे असतं.
हा हा हा.
तुम्हाला भाजीपाला वेस्टेज असतं, अझोला असतं, हायड्रोफोनिक आहे.
हा हा हा.
आता भाजीपाला वेस्टेज आणलं तर 5 किलो खाल्लं जातं आणि 50 किलो आपल्या फार्ममध्ये सडत राहतं.
हा. हा हा
त्याच्या माशा, मच्छर, उंदीर वगैरे चालू होतात, किडे तयार होतात, मग घाण होते, आजार येण्याचे चान्सेस असतात.
हा. हम्म. हम्म.
अझोला करायचा विचार काय आला की बाबा अझोला मी बेडमध्ये करत होतो.
हम्म.
आपल्याकडं 12 बाय 4चे असे 3 बेड आहेत आणि त्या 3 बेडमध्ये आपण azolla farming करत होतो.
हम्म. हम्म.
पण मग विचार केला की आपल्या गावाच्या बाजूला एक तलाव आहे, म्हणजे माझ्या फार्मच्या जस्ट 100-150 मीटरला तलाव आहे.
हम्म. हम्म. हा. हा.
त्या तलावामध्ये म्हटलं आपण अझोला टाकूयात आणि म्हटलं बघूया तिथे होतो का.
हा ना. हा.
तर सरासरी कसं आहे की हा जो अझोला आहे हा पावसाळ्यामध्ये टाकला, एवढाच टाकायचा पावसामध्ये, 1 किलो टाकला की तुमचा जवळपास नोव्हेंबर पर्यंत पूर्ण पॅक भरून जातं.
हा. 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 किती महिन्यामध्ये होतं ते मोठा?
कंटिन्यू होतं सर, कंटिन्यू, जेवढं काढाल तेवढं कमीच, डायरेक्ट शेवा, म्हणजे जेवढं टाकाल.
शेवाळ्यासारखं. नाही नाही, ते तर बरोबर आहे, ते तर आपण नंतर तुम्हाला विचारणार आहेत.
हा.
पण तुमचं हे तुमच्या फार्मच्या जवळ तलाव आहे, म्हणजे तलाव आहे एक प्रकारचं, जे की पाणी, हा पाणी साच गावकीचं तलाव.
हम्म. हम्म. हो, तलावच आहे, गावकीचं तलाव आहे. हा.
गावकीच्या तलावामध्ये तुम्ही अझोला सोडला म्हणजे एक भन्नाट आयडियाच आहे ना.
हो.
पण हे कसं सुचलं तुम्हाला की ह्यामध्ये आपल्याला सोडायचंय?
आता कसं आहे की अझोला आहे हा पाण्यावर तरंगणारी वनस्पती आहे.
हा हा
आता तिला आपण खाद्य म्हणून काय टाकतो, शेण माती टाकतो.
हा हा
सेम गोष्ट इकडे आहे, पाणी वर्षात एक वर्षभराचं साचलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जीवाणू वगैरे आहेत, मग ते सगळे घटक आहेत, म्हणजे टाकून बघूयात.
हा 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 ह्यामध्ये सगळे घटक आहेत ऑलरेडी. हा
ज्या दिवशी टाकलं म्हणजे पावसामध्येच टाकलं होतं मी, याच्या पावसात इकडे टाकलं, मी शेतामध्ये पण टाकायचो, शेतामध्ये भरपूर उगवायचं.
हा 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 हा
ऍक्च्युली बाहेरच्या देशामध्ये ना, हे जिथे भात शेती करतात ना त्या ठिकाणी नायट्रोजनचं काम करण्यासाठी हे azolla farming केलं जातं.
हा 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 हा
म्हणजे तिकडे अझोला सोडला जातो, ते पूर्ण नायट्रोजनचं काम करतं.
हा हा
तर मी विचार केला की आता आपण जर आपल्या तलावात सोडूयात, पाण्यावर तरंगणार होतंय मग टाकूयात.
हा
मी एवढाच फक्त टाकला होता, पहिल्या वर्षी टाकला, पूर्णच्या पूर्ण भरून गेला.
हा हा
माझ्याकडे जेवढ्या कोंबड्या खाऊ शकत नाही त्याच्या कितीतरी पटीने हे अझोला व्हायला लागला.
हा
मग काय करायचं म्हणून मी याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकून दिला.
हा
टाकल्यानंतर मला आपल्या इंडियामधल्या सगळ्या म्हणजे जेवढे पण राज्य आहेत सगळ्या राज्यातून किंवा महाराष्ट्रातून सगळ्या याच्यातून मला कॉल आले.
हा हो ना. हा.
आम्ही 500 रुपये किलोनी हा अझोला विकतो.
खरेदी करू शकतो.
हा म्हणजे विकतो आम्ही.
हा
त्याच्यामध्ये डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट कुरिअरने तुमच्यापर्यंत पोहोच 500 रुपये, आणि जाग्यावर असेल तर आपण 300 रुपये किलो प्रमाणे हा देतो.
हा हा. म्हणजे हे जे तुम्ही सेल पण करताय, काय करामती माणूस आहे.
हा हा सेल करतोय. तर
आश्चर्याची गोष्ट आहे. तिकडं गावरान कोंबडी पालन, इकडं azola शेती. एखादा जर काही करायचं जर म्हणलं, मनात जर आणलं तो माणूस काही करू शकतो.
तुम्हाला असा आता तुम्हाला खोटं वाटेल, मी या 4 वर्षामध्ये साधारण एक 2-1 लाखाचा अझोला विकला.
ते मेन उदाहरण म्हणजे या सरांचं आहे. <laughs> अरे बापरे, बघा लोकांना गावरान कोंबडी पालनापासून 2 लाख रुपये होत नाहीत, तुम्ही नुसते गावरान कोंबडी पालनच करत बसा. सरांनी एवढं डोकं लावलंय, तुमच्याकडे असे तलाव असले तुम्ही डोकं लावा. सर एकदा azola काढून दाखवा. नाही हे बघा आता azola काढण्यासाठी हे आयडिया.
अझोला आता azola काढण्यासाठी हे बघ, आता इकडे तुम्हाला दिसतंय, तर ही आपण जी पुरी वगैरे तळतो त्यासाठी हे जे आपण काय बोलतात त्याला, एक झारा बोलतात, झाऱ्या, तर एक झाऱ्या आहे.
हा हा झारा झारा. हा झाऱ्या दाखव.
तर झाऱ्याला आपण काय केलंय की बांबू ला इथे फिट केलंय आणि आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाही.
हा म्हणजे कुणी बी काढू शकतं इथून बाहेरूनच.
हा इथूनच कोणी काढू शकतंय.
हा
या पद्धतीने असं घ्यायचं आणि थोडासा झटका मारला की पूर्ण पाणी खाली पडतंय आणि हा azola.
हा हा हा
आता तुम्ही
बघा azola दाखवा azola याला.
जो तुमच्या बेड मधला azola बघताय, त्या आजोल्यामध्ये आणि ह्या आजोल्यामध्ये तुम्हाला जमीन आसमानाचा फरक दिसेल. ह्याला कुठे तुम्हाला माती दिसत नाहीये, प्युअर अझोला असतो आणि पक्षी खूप आवडीने असा खातो, खूप आवडीने पक्षी खातो.
हा हा, प्युअर आहे. हा हा
तर सांगाल ना तर सर, याचं कसं विशेष म्हणजे हा पिनाडा जातीचा अझोला आहे.
हा हा हा
याच्यामध्ये तुम्ही इथे बघतायत ही मुळं असतात आणि ही मुळंच म्हणजे पाणी जे काय हा जे काही त्याला जीवनसत्व लागतात ते पूर्ण घेऊन ह्याची वाढ होते.
हा, म्हणजे पाण्यामध्ये तरंग वाढतं समजा. हम्म हम्म
आज ही पाकळी जर तुम्ही घेऊन गेलात आणि ह्या तलावात जरी अशी सोडली तुम्ही तर एवढीशी पाकळी एक साधारण 1.5 महिन्यामध्ये अख्खा तलाव भरून टाकेल,
हा हा, अख्खा तलाव भरू शकतो, म्हणजे एवढी ताकद आहे आजोला.
एवढी ताकद आहे आजोलामध्ये.
बर.
आणि गुगलला जर सर्च केलं तुम्ही त्याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा चांगली आहे, कॅल्शियमची मात्रा चांगली आहे, पक्ष्यांचं वजन चांगलं वाढतं, पक्ष्यांना शायनिंग चांगली येते.
हा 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 हम्म
त्याचबरोबर दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या फार्मवर कुठल्याही प्रकारची घाण होत नाही.
हा,
जेवढी गरज तेवढंच काढा आणि तेवढंच पक्ष्यांना खायला घाला.
म्हणजे जे azollafarming आहे ते तुमच्या फार्मवरतीच न करता समजा एखाद्याकडे असं पडलेलं पाणी आहे समजा साचलेलं.
हा हा तुमच्याकडे हा ऍक्च्युली हा कसं असतं माहितीये का, ऍक्च्युली ह्याला कसं असतं का, ह्याला सावलीची गरज लागते.
हा हा
जर खूप जास्त ऊन वाढलं ना तर हा अझोला जळायला सुरुवात होते.
हा, म्हणजे साईडनी झाड येतं, हे सगळं नैसर्गिक आहे.
हा नैसर्गिक आहे. मध्ये जो अझोला असतो तो काही आता थंडीचं वातावरण म्हणून त्याच्यानंतर तो पुन्हा
हा, म्हणजे मध्ये जे पाणी मोकळं दिसतंय ते कशामुळे, म्हणजे ऊन पडलंय म्हणून पाणी मोकळं
हा हा ऊन पडलंय म्हणून तिथे काय आहे की जळून जातो तो, त्याच्यामुळे तिथपर्यंत होत नाही.
जळालाय समजा.
पण जर पूर्ण अजून जर थंड वातावरण झालं तर हा पूर्णच्या पूर्ण पावसामध्ये जवळपास हा सप्टेंबर पर्यंत पूर्णच्या पूर्ण हिरवागार होऊन जातं.
हा, सगळं असं एकदम लेअर आला असं. हा हा,
हा म्हणजे असं वाटतंय की इकडे कुठलं तरी मैदान आहे.
बरं, अजून एक महत्वाचं ते तर तुम्ही आता आपण पाहतोय तुमच्या माध्यमातून, थोडं जवळून दाखवा एकदा, पलीकडे चला, तिकडे जास्त प्रमाणात आजोला आपण पाहूया.
हम्म हम्म हम्म.
थोडं इथं थोडं रिस्की आहे, पण ह्याला जर थोडं अजून पायऱ्या वगैरे, आता हे आपलं हत्यार घेतो सोबत तर, अरे बापरे. तर मित्रांनो दमने शेतकरी मित्रांनो, ही आयडिया दाखवण्यासारखी आणि शेतकऱ्यांना जसे शेतीला जोडधंदे असतात तशाच पद्धतीने हा व्यवसाय उमेश पाटील सरांनी गावरान कोंबडी पालनची तर महाराष्ट्रामध्ये त्यांची चर्चाच आहे, पण azola शेतीचा फर्स्ट टाइम मी त्यांचा प्लॅन्ट मी त्यांच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. थोडं समोर या, दमशे या तिथून, दमशे दमशे दमशे, थोडं पुढे सर.
आता तुम्ही बघताय की सर इथे कुठल्याही प्रकारचं त्याला हे नाहीये.
हा हा
तुम्ही आजोल्याचा जो थर आहे तो तुम्ही त्याची थिकनेस बघू शकता.
हा हा हा,
एवढी थिकनेस तुम्हाला दुसऱ्या कुठेच भेटणार नाहीये.
ब्रेडवरती सध्या नसते आपल्या.
बेडवरती एवढी थिकनेस येणारच नाही तुम्हाला.
हा,
तुम्ही त्याची थिकनेस बघू शकता, एकदम असा हे झालेलं आहे.
बरं सर, आता हा सेल कसा करताय तुम्ही?
आता आम्ही सेल कसा करतो माहितीये का, असा आम्ही हा काढतो, थोडा याला ड्राय करतो, थोडस नॉर्मली याला ड्राय करतो आणि पॅकिंग करून आम्ही पूर्ण कुठेही 3 दिवसामध्ये पोहोचेल अशा ठिकाणी आम्ही हा डिलिव्हर करतो.
हा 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 हा.
खूप जास्त जे अंतर असतंय, खूप जास्त लांब.
सर, अजून एक महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही आता एवढ्या हे गावचा तलाव आहे समजा, तुमच्या गावाच्या भोवताली हा तलाव आहे आणि त्यामध्ये तुम्ही हे अझोला शेती सुरू केली एक आयडिया म्हणून.
हो,
पण याला काही विरोध वगैरे तुमचा गावकऱ्यांचा कोणाचा?
काय विरोध आहे सर याच्यामध्ये? ज्यांना लागतं त्यांनी घेऊन जावं, काय विषय नाहीये.
<laughs>
बाहेरच्यांना लागतं तर त्यांना आपण पोस्टाने पाठवतो, कुरिअर करतो, ठीक आहे.
हा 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 हा
आता खूप लांब जेव्हा पाठवायचं असतं मला तेव्हा मी इथे बघताय तुम्ही जो मातीवरचा अझोला असतो, हा बघा, हा मातीवरचा अझोला आहे.
हा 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 हा
तर जेव्हा मी बाहेर कुरिअर करतो तेव्हा मी असा पाठवतो.
हा हा
हा मातीवरचा पाठवल्याने काय होतं की हा पाणी सोडत नाही आणि तो चार दिवस पर्यंत तो खूप चांगल्या क्वालिटीचा राहतो.
हा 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 खराब होत नाही, सडत नाही. हा
तर आम्ही असाही अझोला तयार करतो आणि इकडचाही करतो, पाण्यातलाही प्लस मातीवरचा, असं दोन्ही अझोले तयार करतो आणि आम्ही ते मार्केटमध्ये सेल करतो.
हा हा
ॲक्च्युली याचं कल्चर असतं, याचं बियाणं येत नाही, त्याच्यामुळे कसं असतं का आपल्याला कल्चर हे सहसा सगळीकडे भेटत नाही, म्हणून हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केलंय.
हा
आज बघाल तर सर एवढ्या जागेमध्ये मला 40-50 किलो येतोय एवढ्या जागेवर, एवढ्या जागेवरती तुम्ही विचार करा ना की बघा आता मी समजा फक्त असं एक हे टाकलं तर जवळपास पाव किलो आरामात येतोय.
हा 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 एवढ्याच जागेवरती. हा हा हा
विचार करू शकता तुम्ही एवढ्याच भागामध्ये 50 एक किलो टोटल बघाल तर 500 ते 1000 किलो माझा अझोला आहे.
500 ते 1000 किलो.
500 ते 1000 किलो आरामात होत आहे.
500 रुपयाने आता 1000 किलोचे लावा, तुम्हीच गणित लावा पाहणारे जे आहेत ना, तर बघा.
तुम्ही पक्ष्यांना खायला घातला ना, बघितलं तुम्ही कशा पद्धतीने पक्षी खातोय, खूप आवडीने खातोय पूर्ण.
हा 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 संपूर्ण संपवून टाकते, फिनिश करून टाकते.
हा, आणि कुठेही फार्ममध्ये घाण होत नाही, काही नाही, त्याच्यामुळं खूप चांगलं आहे. आणि खरं सांगायचं झालं तर तुमचा खाद्याचा कॉस्ट कमी होतोय आणि नॅचरल फूड आहे.
हा
तुम्ही बघताय तलावामध्ये आपण ना युरिया टाकलाय ना कुठलं शेण टाकलंय ना काय नाही, नॅचरल सोर्सेसमध्ये नॅचरल ऑर्गॅनिक 100% ऑर्गॅनिकमध्ये हे उगवलेलं असा अझोला आहे.
हा हा हा.
म्हणजे आपण ते कल्चर टाकले ते पूर्ण उगवलंय. तर अशा काही आयडियाज तुम्ही वापरून तुम्ही कोंबडी पालन सक्सेस करू शकता. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या अनुभवातून आपल्याला शिकायला मिळतात आणि नक्कीच अशा गोष्टी करून तुम्ही कोंबडी पालन सक्सेसफुली करू शकता.
शेतकरी मित्रांनो किंवा जे आपले कोंबडी पालक आहेत त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आणि सरांची ही एकदम भन्नाट म्हणायचं ह्याला, एकदम भन्नाट जुगाडू पद्धत जसं आपण आपल्या फार्मवरती किंवा कुठल्या आपल्या शेतीचं काम करत असताना करतो तशा प्रकारे आता पडलो असतो मी. पण इथं जर तुम्ही बघितलं, सरांनी सांगितलं की मातीवर उगलेला हा अझोला आहे आणि हा अझोला ते कुरिअरने पार्सल करतात. कुणाला पाहिजे असेल सरांचा स्क्रीनवरती नंबर दिला, हा अझोला तुम्ही मागू शकता, ऑनलाईन तुम्हाला हे पोच केला जाईल. सर ह्याची कशी किंमत म्हणले?
पोहोच पाहिजे तर 500 रुपये आणि आपल्या फार्मवर येऊन घेणार असाल तर 300 रुपये.
हा बघा.
आणि डायरेक्ट दाखवला, येताना पकडलं तर मग 1000 रुपये फाईन.
म्हणजे इथं येऊन जर घेऊन गेलं तर
जरी जरी चोरी करताना पकडा तर 1000 रुपये फाईन आहे, त्याच्यामुळे <laughs> चोरी करायला येऊ नका. 300 रुपये किलो प्रमाणे तुम्ही azola आमच्या इथून घेऊन जाऊ शकता.
घेऊन जा. तर शेतकरी मित्रांनो, ही भन्नाट आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंट करा. आणि सरांच्या फार्मवरती ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट करता, बरेचसे फार्मर किंवा कोंबडी पालक आले असतील, पण ही खुफिया जागा सरांनी तुम्हाला दाखवली नसेल, ती दाखवली आपल्या चॅनलने मित्रांनो. तर त्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या कोंबडी पालकापर्यंत पोहोचा, ज्याला azola शेतीची गरज आहे, ज्यांना azola खाद्याची गरज आहे. आणि हा azola पूर्ण तुम्ही एकदा पाहून घ्या कशा पद्धतीने हा पूर्ण तलाव आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, यामध्ये एक सरांनी एक गोष्ट सांगितली की साईडने जे नैसर्गिक झाड आहेत त्या झाडामुळे हा azola आला. तुम्ही नाहीतर एकदम शेतामध्ये जिथं ऊन आहे तिथं azola करता ना, सरांना मला कमेंटमध्ये काहीतरी बोलतात.
तिथं हा हा जरी जरी तुमच्याकडे असं शेततळ असेल आणि तुम्हाला नॅचरल सोर्सेस नसतील तर तुम्ही काय करायचं, हा झाडं तर लावायचीच आहे, झाडं पण नसतील उगवत तर काय करायचं, इकडून अशा दोऱ्या बांधायच्या, दोऱ्या बांधायचे, जाळं करायचं आणि त्याच्यावरती ग्रीन नेट टाकून द्यायचं, जेवढं पाहिजे तेवढं.
तर आधी पूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघा. हा, साईडने झाड, हा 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 हा, म्हणजे पूर्ण सावली पडल.
हा पूर्ण ग्रीन नेट 50% ग्रीन नेट टाकायचं आणि मग काढत बसा azola, टेन्शनच नाही.
हा, टेन्शनच नाही काय.
रोज काढा. तुम्ही 100 पक्ष्यांना 3 किलो द्या, तुमच्याकडे 1000 पक्षी 30 किलो द्या. 30 किलो जर काढलं तुम्ही, 30 रुपये गुणिले 30 करा, तुम्हाला एवढा खाद्याचा खर्च जवळपास तुम्हाला 900 रुपये तुम्हाला प्रत्येक दिवशी वाचणार आहे.
हा
म्हणजे महिन्याला 27,000 रुपये फक्त 1000 कोंबडी मागे तुम्हाला आजोल्यापासून वाचणार आहेत. विचार करा मित्रांनो, नुसता शेवग्यावर भर न देताना तुम्ही खाद्याचा तिकडे मार्केटचं वेस्टेज न आणताना तुम्ही डायरेक्ट अशा गोष्टी करा नॅचरल, ज्या तुमच्याकडे फार्ममध्ये कुठल्याही प्रकारचे रोग येणार नाही, तुमच्याकडे माशा मच्छर येणार नाही. आणि या सगळ्यापासून तुम्हाला मेन म्हणजे टेम्पो घेऊन जा, तो टेम्पो घेऊन या, त्याला ड्रायव्हरला पगार, त्या टेम्पोचं भाडं <laughs> किंवा मग त्या टेम्पोचा हप्ता किंवा मग त्याला डिझेल खर्च, हा सगळा टाळा आणि असे फार्मिंग करा. तुम्हाला 100% खूप चांगले पैसे येतील आणि 2 पैसे वाचले तर तुमचा नक्कीच कोंबडी पालन सक्सेसफुल होणार आहे. आणि तुमचा मेन म्हणजे पक्षाची क्वालिटी जी आहे ती खूप स्ट्रॉंग होणार आहे. पक्षी खूप स्ट्रॉंग झाला तुम्हाला मार्केटमध्ये रेट चांगला भेटणार आहे. नाहीतर मग तुम्ही असे बरेच काही काय फालतूच्या गोष्टी करता, पक्ष्यांची क्वालिटी खराब होते, रेट भेटत नाही आणि मग सांगतो आमचा शेतकरी की आम्हाला परवडत नाही.
हा,
कसं परवडणार आहे?
पण
तुमचा माल घेणारा जो फार्मर म्हणजे जो ग्राहक आहे त्याला तुमचा मालच आवडत नाही, त्याला पिसन नाही येत, काय नाहीये, तो कसा माल घेणार आहे?
हा,
माल क्वालिटीचा तयार करा, 100% तुमच्याकडे कस्टमर येणार.
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आता हे बघा, इथं असं मी या गवताला पकडलेलं आहे, मजबूत आहे. आणि इथं कुठलाही साईडने काहीच सपोर्ट नाही. इथं यायचं थोडं, इथं आता समजा आम्ही थोडं खाली आलो तुम्हाला दाखवायसाठी, पण इथं उभं राहून तुम्ही ह्या त्यांनी बनवलेलं आहे ना, हे किती लांबून, आता ह्या त्यांनी छोटं बनवलंय त्यांच्या पद्धतीने, तुम्ही मोठं बनवू शकता.
हम्म हम्म हा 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 बांबू लांबच्या लांब.
किती लांब तुम्ही असं लोखंडाचं बनवू शकता आणि असं अल्लाद azola असं घेऊ शकता.
हम्म.
तर ही आजोलाची आयडिया सरांना सुचली, त्यांनी त्यांच्या फार्मवरती ह्याचा यूज करतात, बाहेर पण विक्री करतात. ज्या लोकांना ते गावरान कोंबडी पालनाची माहिती देतात त्यांच्यासाठी ही अजून एक नाविन्यपूर्ण माहिती. तर करा जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर. चला थांबूया इथंच.